सर्वप्रथम नमस्कार मित्रांनो, सर्वांना अगदी मनापासून नमस्कार. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने 21 सप्टेंबर 2025 वार रविवार या दिवशी चालू होत असलेले ग्रहण या संदर्भामध्ये सविस्तर पद्धतीने चर्चा करणार आहोत. आणि प्रामुख्याने आजच्या चर्चेमध्ये गर्भवती स्त्रियांनी नेमकं काय करायला पाहिजे किंवा काय करायला नाही पाहिजे याही गोष्टीमध्ये किंवा याही गोष्टीवरती आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. चंद्रग्रहणाचा वेळ असेल, कोणत्या ठिकाणी परिणाम होणार आहे, कोणत्या ठिकाणी परिणाम होणार नाही किंवा अन्य काही गोष्टी आहेत, या सर्व एकंदरीत गोष्टीवरती आपण सविस्तर अशी चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर एक गोष्ट आपण लक्षात घेऊ शकतो, खग्रास चंद्रग्रहण सूर्यग्रहण चंद्रग्रहण होते ते 7 सप्टेंबरला आणि येतोय ते 21 सप्टेंबरला सूर्यग्रहण, या गोष्टीचा फरक जाणून घ्या, ठीक आहे. तर आणि 21 सप्टेंबरच्या वार रविवार या दिवशीच्या सूर्यग्रहणाविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पद्धतीनं विशेषतः गर्भवती महिलांसाठी त्यांनी नेमके काय करायला पाहिजे किंवा काय करायला नाही पाहिजे, पाळायला पाहिजे किंवा पाळायला नाही पाहिजे आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी हे सूर्यग्रहण लागणार आहे, या अशा पूर्णच गोष्टीविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आपण दर वेळेस सारखंच याही वेळेस आपली मेथड आहे की कुठलीही गोष्ट बोलते वेळेस त्याला पुराव्यानिशी बोलण्याचा आपण प्रयत्न करूया. तर चला, कुठल्याही गोष्टीचा विलंब न करता प्रत्यक्ष आपण स्क्रीनवरती जाऊन जे काही नमूद रेकॉर्डेड मुद्दे आहेत आपल्याजवळ त्या मुद्द्यावरती आपण सविस्तर चर्चा करू. तर चला, व्हिडिओ न लांबवता आपण थेट स्क्रीनवरती जाऊयात आणि प्रत्यक्ष पाहू की नेमकं काय काय मुद्दे आजच्या या चंद्रग्रहणाविषयी महत्त्वाचे आहेत. ठीक आहे. विशेषतः व्हिडिओ न लांबवता आपण थेट सूर्यग्रहण 2025 21 सप्टेंबर रोजी वार रविवार या दिवशी काय करायला पाहिजे आणि काय करायला नाही पाहिजे आणि सूर्यग्रहण हे सरासरी किती कालावधी पुरतं आहे या सर्व गोष्टी आपण चर्चा करूया. तर हे लक्षात घ्या, रविवार येतोय आणि त्या दिवशी 21 तारखेला रात्री 10 वाजून 59 मिनिटांनी हे सूर्यग्रहण चालू होत आहे. ते तब्बल 22 तारखेच्या पहाटे 3 वाजून 23 मिनिटापर्यंत चालत आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, 21 तारखेची रात्र आणि 22 तारखेची पहाट पहाट जवळपास 4 ते 5 घंटेचा कालावधी या 21 तारखेच्या सूर्यग्रहणाचा आहे. आणि विशेष म्हणजे हे ग्रहण भारत देशामध्ये दाखवलं नाही जात, ही गोष्ट मान्य करावं लागेल आपल्याला. आणि एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या, या ग्रहणाचा कुठल्याही पद्धतीचा प्रभाव हा पडणार नाही, ही एक गोष्ट महत्त्वाची आहे. तरी पण ज्या गर्भवती महिला आहेत त्यांनी ग्रहण जरी आपल्या भारत देशामध्ये प्रभाव पडत नसला तरी पण सूर्यासन, चाकू आसन किंवा सुई आसन, जर वस्तू असतील कोणत्या कापण्यासारख्या, यांचा शक्यतो त्या दिवशी वापर करायचा नाही. आणि ज्यावेळेस ग्रहण चालू होतं या ग्रहणाच्या टाईम पिरियडमध्ये शक्यतो महिलांनी कुठल्याही पद्धतीचं अन्नपदार्थ खाऊ नये. यावेळेस मात्र नक्कीच देवाचे नामस्मरण करावं, हे गर्भवती महिलांसाठी एक फायद्याची गोष्ट ठरू शकते. आणि शक्यतो चंद्रग्रहण झाल्यानंतर समजा 22 सप्टेंबरला शक्यतो हातून आपल्या अन्नदान करण्याचा योग घडला तर 100% महिलांनी अन्नदान करावं, ते आपल्या संततीसाठी चांगलं राहतं. आणि विशेष म्हणजे आता आपण पाहू शकतोय की सूर्यग्रहण 2025 21 सप्टेंबरचं नेमकं कोणत्या कोणत्या ठिकाणी दाखवलं जाणार आहे, प्रामुख्याने आपण तो पाहूयात आणि कोणत्या ठिकाणी दाखवलं जाणार नाही हे पण पाहूयात. तर दाखवलं नाही जाणार प्रामुख्याने म्हणलं तर भारत असन, पाकिस्तान, नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश, South Asia, Australia, Africa, South America या ठिकाणी सूर्यग्रहण दाखवलं जाणार नाही. ठीक आहे. आता कोणत्या कोणत्या ठिकाणी हे दाखवलं जाणार आहे हेही आपण पाहूयात. युरोप हे त्या ठिकाणी वेस्टर्न आणि नॉर्थ पार्ट्स, समजा नॉर्थ अमेरिका के नॉर्थ आणि east region, Greenland, Atlantic Ken आणि या ठिकाणी प्रामुख्याने हे दाखवलं जाणार आहे, तर याचीही दक्षता घ्यावी. ठीक आहे. तरी चला, अशाच काही महत्त्वाच्या गोष्टी पाहावायच्या असल्यास ब्रँड महाराष्ट्र या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.